नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज मी मस्त अशी मुलाच्या डब्यासाठी मसाला पुरी बनवत आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण तीन ते चार चमचे बेसन पीठ टाकायचे. तर हे बेसन पीठ घेतले मी. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा असं तीळ घेतलेत. तीळ हे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर ओवा घ्यायचा आहे. ओवासुद्धा मी हातावर छान असा चोळून टाकायचा, रगडून रगडून. तो ओव्याचा मस्त असा हा एक सुगंध येतो छान. त्यानंतर थोडीशी काळा मिरीची पूड आहे. त्यानंतर आपण चवीनुसार याच्यात मीठ टाकून घेऊया. आता या यामध्ये तुम्ही ना मिरचीचा ठेचा पण टाकू शकता. तिथे मी थोडंसं लाल तिखट टाकते, म्हणजे लाल मसाला मिरची म्हणतो ना आपण ती. त्यानंतर एक पाव चमचा हळद टाकायची, पाव चमच्यापेक्षा कमीच आहे. आणि धना जिरा पावडर. मसाले ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. मी खूप काही तिखट करणार नाही आहे, कारण ही पुरी आपण ना चहासोबत पण खाऊ शकतो, मुलांना डब्यात द्यायला पण छान आहे. इथे कोथिंबीर घेतले बारीक कापून, बघा स्वच्छ धुवून घेतले. आणि एक चार पाच पानांना मी पुदिनाचे घेतले, ते पण कापून घेतलेत. मस्त असं सु म्हणजे पुरी खातो तेव्हा सगळा पु पुदिन्याचा असा मस्त सुगंध येतो, छान वास येतो त्याचा. त्यानंतर एक पळी आपण तेल टाकले. खूप जास्त तेल नाही टाकायचं, नाहीतर लई तेल तेलकट तेलकट अशी ती पुरी होते. मग तेल आहे ना थोडंसंच टाकायचं. मी बघा एक लहान चमचा तेल आपण टाकलं ना तर पुरेसं होतं. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळतो ना पुरीचं, तसं मळून घ्यायचं. खूप जास्त एकदम घट्टपणा आणि सैल पण नका करू. ही पुरी आहे ना सात ते आठ दिवस छान टिकते. पण माझ्या घरामध्ये ज्या मी पुऱ्या बनवल्या त्या माझ्या एकच दिवसामध्ये संपल्या आहेत. इतक्या छान म्हणत म्हण छान बनतात, खमंग रुचकर अप्रतिम असे ह्या पुऱ्या तयार होतात. पीठ आपण दहा मिनटं झाकून ठेवलं होतं. दहा मिनटं काय पाचच मिनटं म्हणा झाकलं होतं, तयारी करत होते तोपर्यंत. त्यानंतर परत एकदा चांगलं मळून घेतलं. आता एक गोळा घ्यायचा आणि मस्त पुरी लाटून घ्यायची. तुम्हाला जाड पातळ पाहिजे तशी लाटून घ्या. मी ते थोड्या पातळ केलेल्या, थोड्या जाड केलेल्या. म्हणतात ना घरात सगळ्यांना म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या आवडतात, कुणाला पातळ आवडते, कुणाला जाड आवडते, म्हणून मी पातळ पण केल्या आणि थोडीशा जाडीच्या पण केलेल्या आहेत. तर आता ह्या आपण लाटून घेऊया.
तर मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल, चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर बघा, ही अशी चपाती मी लाटून घेतली. आता एका ग्लासच्या साहाय्याने मी अशा पुऱ्या करून घेते, म्हणजे एकसारख्या येतात. तर बघा, अशा पद्धतीने ना मी सर्व पुऱ्या बनवून घेत आहे. दाखवते तुम्हाला मी. बघा, खूप जास्त मोठ्या पण नाही, मध्यम साईजच्या मी बनवल्या आहेत. कसं आहे ना, ओम जेव्हा कंपनीत जातो ना तर त्यांना दहा वाजता सुट्टी होते चहाची, तेव्हा त्याला चहाबरोबर खाण्यासाठी मी ह्या बनवल्या. आणखीन बनवीन, कारण आम्ही ज्या बनवल्या त्या आमच्या संपल्या, सगळ्यांनी खाल्ल्या तर. आणि आज त्याला डब्यातसुद्धा दिल्या आहेत. तर मस्त चहाबरोबर ही अशी मसाला पुरी खूप छान लागते, नक्की बनवून बघा. बघा, अशा पद्धतीने पुऱ्या बनवून घेतल्यात. बघा, ह्या थोड्याशा मी जाड केलेल्या आहेत, काही पातळ काही जाड अशा केल्यात. तर आता आपल्या ह्या सर्व पुऱ्या आहेत त्या लाटून झालेल्या आहेत आणि एका बाजूला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवले. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता ना एक पुरी मी टाकून बघते, तर पाहू शकता मस्त अशी ती पुरी फुलली होती. आता दुसरी पुरीसुद्धा आपण तळायला टाकूया. कढई लहान आहे त्यामुळे ना एका वेळेस एक नाही तर दोनच पुऱ्या आपल्याला तळता येतील. तर मस्त अशा बघा टम पुरी फुलली आहे. दोन्ही बाजूनी थोडा म्हणजे लाल कलर येईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. आता अशा पद्धतीने मी सर्व पुरी आहेत ना तळून घेतलेल्या आहेत, मस्त झाले आहेत. तुम्हाला दाखवते बघा किती छान झालेल्या आहेत. पाहू शकता मस्त पुरी झालेली आहे. तर नक्की तुम्ही पण बनवा मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. Bye bye.